नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे Valentine day. दिवसभर तर काही वेळ भेटला नाही आम्हाला. तर रात्रीच्या 9 वाजता आम्ही फिरायला निघालोय. तर आजचा तर आमचा खूप मोठा प्लॅन होता, आज गोव्याला जायचं होतं आम्हाला, पण काही तांत्रिक अडचणीमुळे काय आमचं जाणं शक्य झालं नाही. तर आता बघा आम्ही निघालोय. ही बघा ढापणी आणि हा बघा ढापणी दापोऱ्या. तर काय आता एवढा उशीर झाला आहे, बरेच 2-3 कामं महत्वाचे पेंडिंग होते, त्याच्यामुळे उशीर झाला. नाही तर जायचं होतं नाशिकमध्ये पण एक ठिकाणी, पण आता जाऊ द्या. आता फक्त काहीतरी खातो आणि येतो घरी. तर चला जाऊ, चला माझ्यासोबत. आता कुठे जातो बघू, कुठं आपल्याला दिशा भेटते तिकडे जाऊ आपण.
चला तर आता आम्ही आलोय बाहेर फिरायला. तर आम्ही मागवलंय काहीतरी खायला, हॉट डॉग. हे बघा कसं खाणं चालू आहे यांचं दोघांचं.
या तुम्ही पण खायला.
या तुम्ही पण खायला. हे बघा आमचा गुरुबा कसा खातोय. छान आहे का भाऊ? छान आहे ना? हे पण आहे.
ये पण हे सॉस.
हा, याला खूप आवडतं बरं का सॉस वगैरे. चला आता पुढे पुढे जायचं तुम्हाला दाखवतो आम्ही.
तर मित्रांनो, आता आमचा हॉट डॉग खाऊन झालाय आणि बघा ही किती खुश दिसते. डॉग म्हणजे तिची आवडती गोष्ट नाही का, ती पहिले लहान वयापासून ती म्हणजे तुम्ही बघितलं असेल की बुवा कुत्रा माणसांना चावतो, पण ही कुत्र्याला चावायची लहानपणापासून.
हा का? तुम्ही बघायला यायची वाटतं.
अवघड अवघड काय मग होतं इथं नाही का.
हा, तुम्ही बघायला यायचे.
आणि हिने स्वतः लग्नानंतर मला सर्व सांगितलेलं आहे. आता काय आहे. आणि आता बघा ना, तुम्ही स्वतः बघू शकता हॉट डॉग खाल्ल्यानंतर किती किती आनंद, आनंद बघा, आनंद बघा, आनंद बघा.
तुम्हीच म्हणे हे खायचंय म्हणे, तुम्हीच बोलले. अहो तुम्हीच बोलले म्हणे मला हॉट डॉग खायचंय म्हणे.
मी का बरं बोललो, मी असं नाही बोललो, मी खाती का म्हटलं, लगेच ती लगेच दुसऱ्या क्षणात तयार आहे.
हा, यांना असं गरम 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 आहे ना, गरम गरम डॉग खाऊ वाटलं यांना, म्हणून यांनी ना हॉट डॉग मागितला.
नाही नाही, ही डायरेक्ट मी फक्त हिला-
आणि यांनी लगेच इतकं खाल्लं, तुम्हाला दाखवायला पाहिजे होतं. यांनी इतकं खाल्लं ना, अख्खं अख्खं खाऊन टाकलं, मला विचारलं सुद्धा नाही परत.
अरे हॉट डॉगचे मित्रांनो 2 तुकडे करून दिले होते, तर हिचे 2 तर खाऊन झाले.
पाहिलं का, पाहिलं का?
तर ही काय काय नाही, ही काय म्हणते माहिती का, ही काय म्हणते तुमचं पण मला द्या.
दोन दोन तुकडे करून झाले होते म्हणून यांनी खाल्ले बरं का.
या असे, या असे, या. आणि हा बघा भाऊ, तुला आवडलं? अरे हा बघा मम्मीचा मुलगा आहे हा, याला पण आवडलं.
हा,
तर चला मित्रांनो, आता जाऊ, आता जाऊ आपण.
दरवेळेस हे काय म्हणता माहिती का, the son of the Nishikant Gosavi. आता नाही म्हणणार ते, आता हिचा मुलगा म्हणतील ते.
नाही नाही नाही, चांगलं फोन आला आहे, तर आता आपण भेटू थोड्या वेळात. चला आता येईन डॉग खाल्ला, आता नाही अजून नवीन काहीतरी खाऊ. आता स्प्रिंग पोटॅटो खायला आलोय आम्ही.
बघा कसं आहे बघा, हे मासे आहे बरं का, स्प्रिंग पोटॅटो नाही.
हे बघा स्प्रिंग पोटॅटो.
मी डॉग खाल्ला, यांनी फिश खाल्ला. आता पाहून घ्या फिश
हा फिश सगळेच खाता, हिने डॉग खाल्लाय, हिने मान्य करून घेतला. आणि हा बघा, हा फिश आणि डॉग खाऊन याला आता खोकला यायला लागला. नाही, त्याला अजून खायचंय.
याला द्यायचे अजून.
तर चला आता भेटू आता घरी गेल्यावर.
घरी गेल्यावर आता
मित्रांनो, घरी आलोय आम्ही. आणि बघा, हिची पूर्ण झोप आहे तयार झाली, पूर्ण झोप येते. आणि आता ही विचारते, हे कोणाचं आहे, हे कोणाचं आहे, हे कोणाचं आहे?
हे काय?
उघड ना तू.
पण आज कसं काय आणलं तुम्ही? मला माहिती पण नाही. आणि
आज कसं काय आणलं, हिचे असे प्रश्न राहतात मित्रांनो, त्याच्यामुळे मी काय आणत नाही.
<laughs> मला खरंच माहिती नव्हती काही असं आणणार आहे असं आयडियाच नव्हता, कारण काही याची काही आयडियाच नव्हती मला. बाप आलं का?
तर मित्रांनो, आता हे कोणाचं आहे तुम्हीच सांगा.
<laughs> छान आहे पण बरं का, खूप भारी वाटलं, कारण मला माहितीच नव्हतं हे असं काही आणतील असं डायरेक्ट.
तर त्याच्यामुळे मी हिला काही बोललो नाही, हिला पूर्ण आवरू दिलं, झोपू दिलं आणि मग घेऊन आलो. तर आता आता आपण व्हॅलेंटाईन डेचं हिला कापायला लावू.
आपण दोघं कापा मग.
अरे, आपली सेल्फी स्टिक कुठे?
स्टिक कपाटात आहे.
2 मिनटं मित्रांनो, सेल्फी स्टिक. असा केक आणलेला आहे, तर कमेंट करून नक्की सांगा मला कसा वाटला. तर मी काय घ्यायला गेलो नव्हतो, त्याच्यामुळे त्याने व्हॅलेंटाईन नाव चुकवलं आहे, पण ठीक आहे, वेळेला महत्त्व आहे. तर मित्रांनो, आता व्हॅलेंटाईन डेचा केक कापतोय आम्ही. तर तू काप.
कापा. कापू ना आपण दोघं.
तू काप.
अहो, दोघं जण कापू ना.
तुला गिफ्ट आहे ना माझ्याकडून, तू काप. तर स्पेशल केक आणण्याचं कारण असं आहे, आम्ही बड्डेला केक कापते नाही आणि त्याच्यामुळे म्हटलं आज Valentine day, मी खाऊ घालेल तुला. तर मित्रांनो, हे बघा, डॉग खाल्लं तरी पोट भरत नाही इथं.
यांनी फिश खाल्लं तरी पोट भरत नाही.
फिशचं जाऊ दे, आपण डॉग खाऊ, अख्खा डॉग खाल्ला दोन तुकडे करून.
तुम्ही पण नव्हते त्याची शामिल.
काय ते बा, अरे इथं चांगलं वाटतं.
नका देऊ, मला नाही खायचं आता.
मग काय, जाऊ दे, पूर्ण खायचं, पूर्ण नाही काय, एवढा काय जख मारायला आणले काय? आहे, खाऊन घे, खाऊन घे. तर अशा प्रकारे आम्ही छोटासा Valentine day साजरा केला आहे आणि अजून गिफ्ट द्यायचं बाकी आहे. तर गिफ्ट कसं वाटतं ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. पण आता एक टास्क आहे, गिफ्ट हिला शोधायचं आहे.
मला भारी वाटलं बरं का, पण खरंच व्हिडिओसाठी नाही, पण खरंच भारी वाटलं.
पण आता ही गिफ्ट शोधते.
मला आयडियाच नव्हते हे काय असं. फक्त म्हटलं आई बाहेर घेऊन गेले. मी संध्याकाळी ते कामावरून पण उशीर आले. मला वाटलं, म्हटलं आता हे काय घेऊन जाणार नाही. मग आता म्हटलं मी अशी सोडून दिली होती, म्हटलं आता घरीच राहायचं आहे असं. पण ते नंतरून म्हणायला लागले आता बाहेर जायचं आहे म्हणे आपल्याला म्हणे.
बाहेर फिरायला घेऊन गेले. मी तयारी, झोपायची तयारी झाली, झोपायला लागली, लगेच म्हणे उठ म्हणे, काय म्हणे. मला वाटलं कोणाचा तरी बड्डेचा केकच आणला, पण तसं काही नव्हतं. यांनी डायरेक्ट पूर्ण केक आणला माझ्यासाठी. छान होता, मस्त.
तर आता ते झालं तर ही गिफ्ट शोधणार आहे.
अजून का तुम्हाला केक आवडतो ना? हा मग मी कुठं गिफ्ट शोधू आता, सापडेल तर पाहिजे. हे पण खा जरा. हे चॉकलेट आवडतं ना? चॉकलेट.
ते नाही आवडत मला. हिला आता आपण हिंट देऊ की हिने पूर्ण केक संपवला की मग हिला
मी नाही खाणार एवढा, मला माहित.
केक सापडेल, ए सॉरी गिफ्ट सापडेल. तर आता हिने गिफ्ट शोधायचं आहे. आता किती वेळ लावते आपण बघू.
कुठे आहे मला सांगा.
तू एक काम कर, पहिले आईला आणि दादांना ये देऊन ये केक उठून, कारण की त्यांचं उद्या गुरुवार आहे.
हम्म. हम्म. तुम्ही द्या ना मग, चला.
तू देऊन ये. चला आपण देऊन येऊ. तर मित्रांनो आम्ही ते देऊन येतो आणि मी ही गिफ्ट शोधते का आपण बघू.
<laughs>
तर चला हिला गिफ्ट शोधत तुम्हाला दाखवतो मी ही किती वेळा गिफ्ट शोधते. गिफ्ट हिला सापडून गेलं आहे, म्हणजे काहीच काहीच वेळ नाही लागला, तिने केक उचलला आणि गिफ्ट तिला सापडले. तर आता गिफ्ट कसं काय काढते बघू आपण. थांबा, बॅक साईडने खोलते.
समजत पण नाही आणि
हे बॅक साईड कॅमेऱ्याने दाखवतोय मी.
कारण एवढं वेळेस केक आणता असं एवढं जाड जाड राहतच नाही. मला पहिले वाटलं, म्हटलं काही असं म्हटलं, पण आता लक्षात आलं माझ्या उचलताना एवढं जाड नाही राहत बुवा असं.
मग तिला गिफ्ट आवडतं का नाही ते पहिला बघू आपण. गिफ्ट तर शोधलं त्यांनी लय लवकर.
मग तुम्हाला वाटतं ढापणे ढापणे म्हणता मला तुम्ही.
हां तेच ना, मी म्हटलं हिला पहिले चष्मा शोधली, पण हिने चष्मा शोधली पहिले गिफ्ट शोधून टाकलं.
बघा उघडलं मी. बापरे, याच्यात काय आहे अजून काही समजतच नाही म्हणतं.
आता तिने एवढं खोललं आहे.
किती पॅक केलेलं आहे पण हे, किती पॅक आहे काय याच्यात. <laughs> का हो, 3.5 वर्ष झाले असेल ना लग्नाला मला. Valentine day ला आले होते तुम्ही 12च्या पहिले, 12 वाजायचे 2-3च मिनटं बाकी राहिले ते, तेवढ्यात तुम्ही आले होते.
नाशिकवरून शिरपूरला 2.5 तासात.
आणि हां, आणि एकदम अशी मिठी मारली होती जोरात आणि मला खूप गिफ्ट आणले होते तुम्ही तेव्हा. समथिंग समथिंग सेंट स्प्रे आणला होता. किती दिवस वापरला मग तो पण.
एवढं पॅक केलेलं आहे ते.
गिफ्टचं खोललं आता हिने, आता आवडतं का नाही बघू आपण.
बघ आता काय आहे, मला तर काही असं कधी पाहिलेलंच नव्हतं मी. काय आहे बाई, यांनी पहिल्यांदाच काहीतरी असं वेगळंच आणलेलं आहे माझ्यासाठी. दरवेळेस असं वापरलं जातं ते वस्तू आणतात. किती पॅक करून आणलेलं आहे.
मी नव्हतो गेलो घ्यायला, मी तुझ्यासोबत होतो ना.
हां, तुम्ही म्हणे नाही का चेक होता, चेक टाकायचा आहे, असं आहे तसं आहे, उलटं टाकायचं निघत नाही ना ते.
अगं फाडून घे ना, असं काढ.
किती पॅक आहे ते डायरेक्ट.
थांब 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 थांब,
थोडंसं जाईल आता.
थोडीशी बरं का,
नाही ना.
ओपन पाहिजे व्हायच्या पहिलेच.
वाव, किती भारी पाहिलं का, एकच नंबर आहे. तृप्ती निश, भारी बरं काय, एकच नंबर आहे. <laughs>
तर सांगा मित्रांनो, गिफ्ट कसं वाटलं? मी पण बघितलेलं नव्हतं, मी डायरेक्ट ऑर्डर देऊन आलो होतो आणि आता डायरेक्ट ओपन करून बघितलं आहे.
हे बघा Valentine day. पाहिलं का किती मस्त आहे. आणि Valentine day.
तरी पण इथं यांनी मी लव नाव टाकायला लावलं होतं, ते टाकलं नाही आहे त्यांनी. पण सांगा मला गिफ्ट कसं वाटलं.
माझं पण इंस्टाग्रामची ID हीच आहे, तृप्ती लवनीश. इथे लव नाव राहिलं असं तर तेच नाव बरोबर आहे.
म्हणून मी त्याला सांगितलं इथं लव टाक आणि एक साईडला इन्स्टाचा सिम्बॉल टाक, पण त्यांनी नाही टाकलं. तर चला.
कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. मला तर खूप जास्त जास्त आवडलेलं आहे. दोघे पण सरप्राईज खूप आवडलेलं आहे, गिफ्ट पण आवडलेलं आहे, खूप जास्त आवडलेलं आहे मला.
तर चला मित्रांनो,
पण मी यांच्यासाठी काही आणलं नाही, कारण मला माहितीच नव्हते सगळं काही देणार आहे. मी बाहेरच गेले नाही कुठं.
काही अडचण नाही. तुला आवडलं का?
मला जास्त आवडलं, खूप जास्त आवडलं.
चला जाऊ द्या, हिला आवडलं आहे.
हे पण मस्त आहे.
तर झालं आपला Valentine day सेलिब्रेट झालं बुवा.
झाला.
तर चला सगळ्यांना,
एवढा विचार पण केला नव्हता मी, एवढं सगळं करतील ते असं.
चला मित्रांनो, आता भेटू आपण पुढील भागात.
बाय.
तोपर्यंत सगळ्यांना बाय.